श्री सिद्धेश्वर भोजनालयाचं थाटात उदघाटन झालं असून या निमित्तानं शुद्ध शाकाहारी घरगुती पद्धतीचं पारंपरिक जेवण उपलब्ध होणार आहे.
श्री सिद्धेश्वर भोजनालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. हे भोजनालय पूर्णतः शुद्ध शाकाहारी असून घरगुती पद्धतीचं पारंपरिक जेवण इथं मिळतं. ग्राहकांना घरच्या स्वादाची अनुभूती देणारं पारंपरिक पदार्थ असलेलं हे भोजनालय आपल्या विविध खाद्यपदार्थांसाठी प्रसिद्ध होणार आहे. या भोजनालयामध्ये पिठलं भाकरी, जिजाऊ थाळी, श्री सिद्धेश्वर स्पेशल थाळी, अस्सल सोलापुरी गावरान भाजी थाळी उपलब्ध असल्याची माहिती मालक काशीनाथ भतगुणकी यांनी दिली.
नमस्कार, मी काशीनाथ भतगुणकी, सामाजिक कार्यकर्ता ते हॉटेलचा व्यावसायिक असा आमचा प्रवास मागील चोवीस वर्ष सुरू झालेला आहे. आज जुळे सोलापुरातील ओम गर्जना चौक येथे रोहिणीनगर भाग एक अस्सल सोलापुरी पाहुणचार या अंतर्गत श्री सिद्धेश्वर भोजनाचा आम्ही शुभारंभ केलो. पारंपरिक खाद्यपदार्थ जे आहे पिठलं भाकरी, गावरान भाजी, त्याचबरोबर गरगट्टा, हुग्गी आणि विशेष म्हणजे जवस चटणी, कारळ चटणी, धपाटे, शेंगापोळी, खवापोळी या सगळ्या पदार्थांचा आस्वाद अगदी वाजवी दरात देण्यासाठी आम्ही भतगुणकी परिवार या ठिकाणी कटिबद्ध आहोत. मागच्या अनेक वर्षापासून हुरडा पार्टी, सेंद्रिय भाजीपाला या सगळ्यांमधनं आमचा प्रवास आता भोजनालयाकडे आलेला आहे. लोकांना चायनीज किंवा फास्ट फूड यापेक्षा जे घरगुती पारंपरिक आहे त्या पारंपरिक जेवणाची चव लोकांना द्यावी ही सेवा देण्यासाठी आम्ही हा रेस्टॉरंट काढलो. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आमचं रोज स्वीटमध्ये स्पेशालिटी असते. आज रविवार आहे आणि आम्ही लोकांना हुग्गी देतो, खीर जी पूर्वीची प्रोटीन्स आहेत आणि भाकरीकडे आम्ही प्रोत्साहन देतो. आज आपण जर बघितलो अनेक कॅन्सरसारखे रोग देखील या रासायनिक वापरमुळे झालेले आहेत. त्यामुळे सेंद्रिय जे गहू ज्वारी आपल्याकडे मिळतात, म्हणजे विशेषतः आमचं बसवसंगम शेतकरी गट शंभर शेतकऱ्यांचं, त्यांनी उत्पादित केलेला शेतमाल आणि भाजीपाला यांना मार्केटिंग प्रक्रिया करून देण्याचा आमचा हा रेस्टॉरंट आहे. व्यावसायिक दृष्टिकोन न ठेवता आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण दिलो. तीस रुपयात पिठलं भाकरी, पन्नास रुपयामध्ये जिजाऊ भोजन, ऐंशी रुपयामध्ये पोटभर श्री सिद्धेश्वर स्पेशल थाळी आणि अनलिमिटेड थाळी देखील आमचं अस्सल गावरानची आहे. लोकांनी यावं सकाळी दहा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. विशेष म्हणजे आपण इथं सोळा महिलांना आपण रोजगार दिलेले आहेत. भाकरी फॅक्टरीच्या माध्यमातून आपण रोजगार देतो. या माध्यमातून तरुणांना युवकांना आपण रोजगार देतो. क्लासेस, कोचिंग, स्पर्धा परीक्षा, मोटिवेशन यानंतर आम्ही हॉटेल व्यावसायिक झालेलो आहोत. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, सहकार्य पाहिजे. मी इन परिवारच्या सर्वांना या निमित्तानं तुमच्या शुभेच्छा, सदिच्छा मागतो. धन्यवाद.
दरम्यान श्री सिद्धेश्वर भोजनालय येथील जेवण अत्यंत चवदार असल्याचं ग्राहकांनी सांगितलं.
नमस्कार, मी विशाल गोसावी. अ, मी ॲक्च्युली सध्या माझ्या आईच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमासाठी केटरर शोधत होतो, जे चांगलं जेवण देईल आणि आपलं घरगुती टाईपचं जेवण भेटेल. त्या संदर्भात चौकशी केल्यावर यांचं मला कळलं की घरगुती आणि चांगल्या प्रकारे जेवण देतात, जे कर्नाटक स्टाईल पण आहे आणि हुग्गी वगैरे प्रोव्हाइड केली जाते. तर त्याच्यासाठी यांना चौकशी केल्यानंतर मला कळण्यात आलं, त्याला मी भेटायला आलो आणि आज टेस्ट केली हुग्गी आणि थालीपीठ वगैरे घरगुती प्रकारचं आहे आणि चव पण एकदम जशी पाहिजे तशीच आहे घरच्यासारखी आपली.
आणि पौष्टिक आणि सकस असं त्यांचा मेनू पण आहे. तर ते आज मला टेस्ट केल्यानंतर आवडलंही आहे आणि मी नक्कीच ह्याला प्रेफर करू कार्यक्रमांसाठी सुद्धा.
मी संजय उळागटे. हे श्री सिद्धेश्वर भोजनामध्ये आल्यानंतर आम्हाला घरच्यासारखं जेवण वगैरे व्यवस्थित मिळालं. पिठला भाकरी जे काय रुचकर होते सगळे काय, आणि सेंद्रिय भाजीपाल्यापासून केलेलं भाजीपाला वगैरे व्यवस्थित मनसोक्त. आणि आज जेवल्यानंतर मला संक्रांतीमध्ये जेवल्यासारखं त्याचा अनुभव आलेला आहे. फुगे वगैरे व्यवस्थित मला मला त्याचा अनुभव मिळालेला आहे.